माझं यूट्यूब चॅनल शुभांगी देवांगमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. 15 जून पितृदिनाच्या आपणास लक्ष लक्ष शुभेच्छा. माझं म्हणून नाही पण आपलं म्हणून जगता आलं पाहिजे हे बाळकडू देणारा तो म्हणजे बाप. कडकपणाच्या आवरणाखाली झुळझुळणारा शांत संयमी झरा तो म्हणजे बाप. घररूपी मंदिराचा कळस म्हणजे बाप. मऊशार तळव्यामागचा कणकर हात म्हणजे बाप. कुटुंबाच्या मांगल्यासाठी पावित्र्यासाठी झिजणारा धूप दीप चंदन म्हणजे बाप. इच्छित ध्येय गाठताना वाटेतील माइलस्टोन म्हणजे बाप. सांत्वनाचे पाट, संयमाचे घाट म्हणजे बाप. कठीण प्रसंगाच्या झंझावातात भरकटलेल्या अवस्थेतील साथ देणारा होकायंत्र म्हणजे बाप. भविष्य निर्वाह निधी अर्थात म्हणजेच बाप. शांत संयमी वृत्तीचे आभाळ पेलून घेण्यासाठी आभाळाचाच दीर्घश्वास देणारा वटवृक्ष म्हणजे बाप. संकटाच्या ज्वालांवर सांत्वनाची संयमाची जलधारा करणारा तो म्हणजे बाप. पालन पोषण रक्षण शिक्षणाचे उत्तरदायित्व पेलणारा पडद्यामागचा कलाकार तो कलाकार म्हणजे बाप. शहाजी, वासुदेव, दशरथ, भीष्म यांचे दातृत्व, कर्तृत्व, नेतृत्व आणि समर्पण वृत्तीचे अस्तित्व जोपासणारा तो तो म्हणजे बाप. निर्भळ कौतुकाची, मायेच्या विसाव्याची, हक्कानं रागवण्याची, लाड करून घेण्याची आणि माहेरपण उपभोगण्याची प्रेरणा स्रोतांच्या निस्सीम सांत्वनाची, इस्पित मनोकामना पूर्णत्वाची, स्वप्नपूर्तीची अशा अगणित दालनाची तिजोरी, ती तिजोरी म्हणजे बाप. बाप कधी रडत नाही की बाप कधी खचतही नाही, बाप कधी उतत नाही नि बाप कधी माततही नाही. पोरं सोडतात घरटं आणि शोधू लागतात क्षितिज नवी. पोरं सोडतात घरटं आणि शोधू लागतात क्षितिज नवी. बाप मात्र धरून बसतो घरट्याची प्रत्येक काडी, घरट्याची प्रत्येक काडी.
पण आपलं म्हणून जगता आलं पाहिजे हे बाळकडू देणारा, त्याचे उदंड असे दातृत्व, कर्तृत्व, नेतृत्व आणि पितृत्व समर्पित करणाऱ्या तमाम पित्यास माझे शतशः नमन अन दीर्घ आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.